मला अतिशय आनंद आहे की नांदेड जिल्ह्याला महसूल क्रीडा स्पर्धा ज्या राज्यस्तरीय आणि सांस्कृतिक ज्या स्पर्धा आहेत त्यासाठी नांदेडला यजमानपद मिळालं ही निश्चितच नांदेडसाठी मोठी अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं आणि महसूल मंत्र्यांचे आभार मानतो ही संधी त्यांनी नांदेडला दिली काल आपल्या मतदारसंघात शक्तीप्रदान झालं मला काही माहीत नाही आमदार म्हणाले की जर अजित पवार मुख्यमंत्री होणार असतील तर आपलं नाव न घेता आपण सुद्धा राष्ट्रवादीमध्ये माझं नाव जर घेतलं असतं कोणीतरी मला वाटतं बोलता आलं असतं पण जिथे माझा उल्लेखच नसला तर कदाचित तो कोणा करताय मला माहित नाही की भोकर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न माहित नाही मला तर काय माझ्या ऐकण्यामध्ये अशी दहशत लोकशाही आहे आए। तर माझ्या ऐकण्यात अशा काही गोष्टी नाही आहेत आणि मी याचं दखली घेत नाही अशा गोष्टी प्रवेशामुळे राष्ट्रवादीची ताकद वाढली काय म्हणताय राष्ट्रवादीची ताकत वाढली असं वाटतं का वाटते काही दिसतं नाही मला काय साहेब कृषी मंत्री माणिक कोकडे यांना दोन वर्षाचा परावा झाला आहे सरकारने राजीनामा घेतला पाहिजे नाही असं असं आहे की कायदेशीर प्रक्रिया आहे कायदेशीर प्रक्रिया जोपर्यंत त्याला अंतिम स्वरूप येत नाही किंवा अंतिम निर्णय होत नाही तर त्याबद्दल बोलणं उचित नाही कारण त्याला पुढे अपील आहे हायकोर्ट आहे सुप्रीम कोर्ट आहे कायदेशीर प्रक्रिया आहे त्यामुळे प्रक्रिया ही असताना त्याच्यावर मत प्रत्याशित उचित नाही आपण मोठा सोहळा घडून होता त्यानंतर राष्ट्रवादीचे आमदार चिखलीकर असं आहे की प्रत्येक मतदारसंघ राज्या राज्य सगळ्या पूर्ण राज्यभर राजकीय पक्ष आपली ताकद वाढवण्याकरता प्रयत्न करत आहे त्यात गैर काय झालं ते गैर वाटत